आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मौजा धापेवाडा येथे नियोजित वीर एकलव्य आणि स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांचा जयंती सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मनोज केवट सर, अखिल ढिवर विकास समितीचे अध्यक्ष, तसेच ज्यांच्या हाताने आजच्या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन झाले असे सन्माननीय गोविंदजी मकरे सर, आमच्या समितीचे सचिव. काही का असो, आज धापेवाडा वाशामध्ये जो कार्यक्रम घडत आहे तो पूर्ण ऑल इंडियामध्ये यूट्यूबद्वारे प्रसारित करणारे आमचे एकमेव व्यक्ती म्हणजे आमचे सहकारी गोविंदजी मकरे साहेब. आमच्या कार्यक्रमाचे कोषाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर माधव मानकर सर, उपस्थित सन्माननीय मंच, ज्यांचे ज्यांचे पुष्पगुच्छाने स्वागत झाले असा सर्व मंच, उपस्थित माझे मायबाप मित्र, बहुतेक मला पुष्कळ लोक ओळखतात. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे दोन हजार दोन पर्यंत मी ह्या गावामध्ये आरोग्य सेवक म्हणून नोकरी केला आहे. ज्यावेळेस रस्ते बी नव्हते, पाय चिखलाने गळत होते, मला आठवते. काही काही लोक मला ओळखतात चांगल्या रीतीनं. माझं सौभाग्य का मी आज तुमच्या समोर आलो. आमचा विषय साधा आणि सोपा आहे. आरक्षण एकोणीसशे पन्नास पूर्वी अनुसूचित जातीचे आरक्षण पूर्ववत लागू करा. आम्ही नव्यानं मागत नाही, पूर्ववत लागू करा आणि नव्यानं मिळणारी नाही. तिसरी सूची ही बनवू शकत नाही. विचार करा. हा आरक्षणाचा शोध लावला प्राध्यापक doctor Yogesh Dudhpachare sir, senior Janta college Chandrapur, भूगोल विषयाचे विषय भूगोल विषयाचे ते लेक्चरर आहेत, विभाग प्रमुख आहेत, गोंडवाना विद्यापीठाचे माजी सिनियर सदस्य आहेत. त्या महान पुरुषाने त्या आरक्षणाचा शोध लावला. आरक्षण आम्हाला मिळालेला आहे स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर. तो मागायचा का नाही आपल्याला विचार करण्याची अत्यंत काळाची गरज आहे. आपल्याला मिळालेला आहे आणि का म्हणून नाही मागायचा?
जर कदाचित आपण आज कदाचित जेवणासाठी बसलेला आहोत आणि जेवणाच्या पंक्तीमध्ये तुमचा अर्धा जेवण झालेला आहे आणि अर्ध्या जेवणामध्ये जर कदाचित तुम्हाला त्या थालीवरून उठवत आहेत, पंक्तीमधून उठवत आहेत, तुमची आत्मा काय म्हणेल? आणि त्या तशाच प्रकारे आपल्याबरोबर घडलेला आहे. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे पन्नास पर्यंत आपल्याला हा आरक्षण मिळालेला आहे. आपल्याकडे पुरावे भरपूर आहेत. एकोणीसशे एकतीसची जनगणना, एकोणीसशे पस्तीसचा बॅकवर्ड क्लासचा ऑर्डर, एकोणीसशे छत्तीसला राणी व्हिक्टोरियाचे सहीचा आपल्याकडे ऑर्डर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हरिजन चळवळीच्या यादीमध्ये आपलं नाव नमूद आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अस्पृश्यतेचा जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिला त्याच्यामध्ये आपली नोंद केलेली आहे. असे कितीतरी पुरावे आहेत. यानंतर माझ्या आयोजकाला विनंती राहील, तिसरी फोटो ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लावायला पाहिजे. त्या महान माणसांनी, त्या थोर पुरुषांनी ढिवरांसाठी केलेला आहे आणि त्या पुराव्याच्या आधारावरच आम्ही शासनाला जो प्रस्ताव सादर केलेला आहोत त्या प्रस्तावाचा गव्हर्नमेंटने विचार केलेला आहे. त्या प्रस्तावावर गव्हर्नमेंटने शिक्कामोर्तब केलेला आहे आणि जवळजवळ चार ते पाच वेळा आपल्या समाजाचा सर्वेक्षण झालेला आहे आणि तो सर्वेक्षण होऊन शासनाला सादर झालेला आहे. त्याकरिता मला मान्य आहे, रतनपुरे सरांनी जे बोललं ते खरी गोष्ट आहे. पहिल्या वर्षी मी होतो, पुरा पेंडाल भरलेला होता. त्यावेळेस मी भगवंताला विनंती केली होती का असाच पेंडाल तुम्ही नेहमी सजवून ठेवा. कीड कोठी लागली ते मला माहित नाही, पण समाज, ओबीसी समाज कुठंतरी काहीतरी कुठेतरी काहीतरी माची चिकाडी लावून ठेवते आणि हा जर कदाचित मागासलेला समाज जर एकत्र येत असेल तर त्याला कशा प्रकारे विभगता येईल याकडे आपल्याला विचार करण्याची गरज आहे. आपण जर कदाचित याच्यावर विचार नाही केलो तर आपण असेच विभागलेले राहू. आम्ही ज्या प्रस्तावासाठी, ज्या आरक्षणासाठी झटत आहोत तो आरक्षण शासनापर्यंत पोहोचलेला आहे. फक्त न फक्त टोलीवरचे का लोक राहोत, गावातले का लोक राहोत, त्यांनी एक दिवस आपल्या अधिकारासाठी जागे व्हायचे आहे. एखाद्या एस सी समाजावर जर कदाचित अन्याय आणि अत्याचार होत असेल तर तो समाज कसा एकत्र येते त्या समाजावर पडलेला आहे. तसं आपल्याला एकत्र यायचं आहे. विचार करा, जर कदाचित आपण थालीवरून जर कोणाला आपल्याला हात धरून उठवत असेल तर आपली आत्मा काय म्हणेल आणि ते आत्मा कोणालाच गवाही देणार नाही. तशाच प्रकारे तुम्हाला जागृत व्हायचं आहे. आरक्षण हा साधी गोष्ट नाही. जे माणसं याच्यावर विचार करत नाही, जे माणसं याच्यावर टिंगल्या उच उचलते, टिचकुल्या उचलते, पण त्या माणसाला एक दिवस विचार करावा लागेल का अखिल ढिवर विकास समिती ही फक्त कशा प्रकारे लढत आहे आणि कशा प्रकारे शासनाने याच्यावर सर्वेक्षण जो केलेला आहे तो फक्त शासनाकडून झालेला आहे. तुमच्याकडे त्या रूटमध्ये तुमच्या गाव आलेलं नाही, रूटमध्ये होता धापेवाडा, परंतु त्या लोकांनी सर थांबा, ज्यावेळेस सर्वेक्षण झालं त्यावेळेस टीम ज्यावेळेस आली त्या टीमने सर्वेक्षण केला, तुमच्याकडे टीम आली नाही, रोडवरून गेली तुमच्या. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे आठशे घरं गोंदियाचे जिल्ह्याचे, आठशे घरं भंडारा जिल्ह्याचे, असं सर्वेक्षण झालेलं आहे. सर्वेक्षणामध्ये जे काही पॉइंट होते, जे काही म्हणजे उदाहरण होते, उदाहरणामध्ये आपल्याला अस्पृश्यता विंटाळ कशा प्रकारे मानता येते. आम्ही लोकांच्या घरी पाणी भरत होतो, पाणी भरत होतो जरूर, भांडे घासत होतो जरूर, परंतु ते भांडे घासलेल्या भांडे घासलेल्या भांड्यावर घरामध्ये घेण्याच्या पूर्वी ते ओबीसी लोकांचे लोक त्यांच्यावर पाणी शिंपडत होते. हा एवढा म्हणजे आपल्यावर अस्पृश्य होता. आपल्या हातच्या खात नव्हते, आपल्याकडून करवून घेत होते, पाणी भरून घेत होते. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जे काही आपले देवी देवता आहेत, मलाही माहित नव्हता, पण ह्या शृंखलेमध्ये जेव्हापासून मी काम करतो, ढिवरांचा एकच मोठा देव आहे, तो म्हणजे दुल्लादेव. आणि तो दुल्लादेव हा कर्माच्या झाडावर राहते, आपल्याला विसरता कामा नये. बाकी जे ते नारायण देवाची जे बीज आहे, माझ्या डोळ्याच्या समोर तुमच्या गावाच्या पलीकडे आजूबाजूला त्यावेळेस नारायण बीजाची बीज करत होते, पत्रिका देऊन शनिवारी बोलवत होते, ते आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. यावेळेस हे सर्व देवी देवपूजने आहे, मोठा देव, लहान देव, नारायण बीज, नारायण देव, साखराबाई, दुल्लाबाई, खोळ्या खोळबा हे सर्व आपल्या ढिवरांचे देव आहेत. ह्या सर्व देवांची सर्व देवांची म्हणजे ते त्याच्यामध्ये आहेत कशा प्रकारे. आणि एखादे जर कदाचित आपण डुकर वगैरे पाळत होतो, डुकराचे जे काही विष्ठा वगैरे उचलायचं आहे ते सुद्धा विंटाळ मानत होते, कशा हे सर्व त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि हा सर्व हा सर्व याच्यासाठी झालेला आहे तर त्याच्याशिवाय आपल्याला आपलं आरक्षण तर मिळणार नाही. हा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्व माझ्या बहिणींना, माझ्या भाऊ बांधवांना विनंती राहील, तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला आम्ही हाक मारू त्यावेळेस फक्त तुमच्या सहकार्याची गरज आहे. एकत्र जोपर्यंत आपण येणार नाही रस्त्यावर एखाद्या ठिकाणी जोपर्यंत आपण एकत्र येऊ येणार नाही तोपर्यंत आपला अधिकार आपल्याला मिळणार नाही. आणि आपल्या अधिकारासाठी आपल्याला एकत्र येणं खूप गरजेचं आहे. मित्रो, आरक्षणाचा फायदा काय राहील? आज सुद्धा आपल्या ढिवराच्या घरी जर एखादा बाळ जन्माला आला असेल तर त्याला जननी सुरक्षा योजना लागू नाही आहे, बीपीएल सोडून येणारी, म्हणजे तो सुद्धा मुलगा अन्यायग्रस्त आहे, तो फक्त एस सी आणि एस टीलाच मिळते. आरक्षण जर आपल्याला लागू झाला, आपला व्यक्ती सरपंच बनेल, पंचायत समिती सदस्य बनेल, जिल्हा परिषद सदस्य बनेल, वेळ पडला तर आमदार बनेल, ज्याचे नशीब सिकंदर राहतील तो खासदार बनेल. हे आरक्षणाचे फायदे आहेत. क्रिमिनलची अट रद्द होणार, क्रिमिनलची अट लागू होणार नाही. आपल्या मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये रस्ते बनतील, सिमेंटचे रस्ते बनतील. आणि खरी सांगायचे म्हणजे शिष्यवृत्तीची जी आहे योजना, परदेशामध्ये आपले मुलं शिकवलं जातील. बाबासाहेब जे परदेशात शिकले ते शिष्यवृत्तीच्या बळावर शिकले. जे काही त्यांनी डिग्र्या मिळवल्या ते शिष्यवृत्तीच्या बळावर मिळवल्या. सेंट्रलची कास्ट ती अट रद्द होईल. पोलीस भरतीमध्ये, सी आर पी मध्ये जे काही उंचीच्या आहे, वजनाच्या आहे त्याच्यामध्ये शिथिलता मिळेल. कितीतरी फायदे आहेत आरक्षणाचे. आणि हे आरक्षण ज्यावेळेस आपल्याला मिळेल त्यावेळेस आपल्याला हे सर्व अट आपल्याला शिथिल होईल. आणि मित्रो, त्याच्यासाठी उपाय एकच राहील. जे पहिल्या वर्षी जो कार्यक्रम झाला होता तशाच प्रकारे कार्यक्रम घ्या, हेवे दावे बाजूला ठेवा आणि एकत्रित राहा, गुण्या गोविंदाने राहा, तोपर्यंत आपला उद्धार होणार नाही. ही फक्त कुठेतरी षडयंत्र आहे, कुठेतरी कोणीतरी काहीतरी हेवे दावे टाकलेलं आहे नाही ते हेवे दावे बाजूला सोडून शनारी एकत्र राहा, गुण गोविंदांना नांदा. सत्य शेवटी मी एकच म्हणेन, उषाकाळ होता होता काळ रात्र झाली, उषाकाळ होता होता काळ रात्र झाली. बंधूंनो हक्क आणि अधिकाराच्या पेटवा मशाली, बंधूंनो हक्क आणि अधिकाराच्या पेटवा मशाली. आयोजकांनी मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आरोग्य आयोजकाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद शेंडे साहेब, अतिसुंदर मुलाचे मार्गदर्शन केलं. यानंतर मी पाचारण करत आहे गोविंदजी मखरे, सचिव साहेब, अखिल ढिवर समाज संघटना.